हे प्रत्येकाला माहीत आहे, प्रेम आंधळं असते. प्रेमात पडलेल्या व्यक्तीला काहीच दिसत नाही. प्रेमात वय, रंग, जात, धर्म काहीच पाहिलं जात नाही. सध्या सोशल मीडियावर अशाच एका विचित्र लग्नाची गोष्ट तुफान व्हायरल होत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. वयस्कर नवरा आणि तरुण बायको असं अनेक जोडपे आपण पाहिले आहे, पण इथे शाळेतून सुट्टी घेत 16 वर्षाचा मुलाने 41 वर्षाच्या आजीशी लग्न केलेलं आहे. मिररच्या रिपोर्टनुसार 41 वर्षीय इंडोनेशियन महिलेने 25 वर्षांनी लहान मुलाशी लग्न केलं आहे. इथे मुलगा लग्नाच्या वयात आला नव्हता, तरी देखील त्याने शाळेला दांडी मारून मोठ्या थाटामाटात लग्न केलं. या महिलेचं नाव नाल मारियाना आहे. आता यांनी लग्न का केलं ते पहा. मारियानाची सासू म्हणजे मुलाची आई देखील तिच्यापेक्षा 4 वर्षांनी लहान आहे. या दोघी जवळच्या मैत्रिणी असून तिनेच तिच्या मुलाचं लग्न तिच्या मावशीशी लावून दिलं आहे. यामुळे लग्न आईच्या संमतीने झाले असल्याने ते बेकायदेशीरही असं म्हटलेलं आहे. या लग्नाचं कारण मुलाच्या आईने स्पष्ट केलेलं आहे. ती म्हणाली, मारियाना तिची मैत्रीण आहे आणि तिला आधीच्या लग्नातून अतिशय त्रास झाला होता. ती डिप्रेशनमध्ये असल्याने आपल्या मैत्रिणीनंच आयुष्य सुखी व्हावं म्हणून तिने आपल्या मुलाचं लग्न तिच्याशी लावून दिलं. या जगात काय कधी होईल हे सांगता येत नाही, अशा असंख्य कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.